काल रात्री समर्थ पोलीस स्टेशनचे हद्दीमध्ये इनामदार चौक या ठिकाणी वनराज आंदेकर आणि त्यांचे चुलत भाऊ उभे होता. त्याचवेळी काही मोटरसायकलवर लोक आले आणि त्यांनी जे आहे ते त्यांच्यावर फायरिंग केलं आणि धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला केला. या फायरिंग दरम्यान प्रा पाच राऊंड जे आहे ते फायर झालेला आहे आणि त्यानंतर त्यांना लगेच जे आहे के एम हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आला. परंतु ॲडमिट करण्याचे म्हणजे त्यापूर्वीच त्यांची मृत्यू झाली होती. त्यानंतर त्यांचे बॉडी जे आहे ससून हॉस्पिटलला पाठविण्यात आला आणि सध्या त्यांच्यावर जे आहे ते पोस्टमॉर्टम चालू आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत चार आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे आणि बाकी आरोपीला निष्पन्न करून त्यांचे शोध चालू आहे. प्रथमदृष्ट्या हे जे घटना झालेली आहे हे कौटुंबिक वाद, प्रॉपर्टीचे वाद आणि जुने वाद यांच्यावरून झालेली दिसून येत आहे. यांच्यामध्ये आरोपी म्हणून मैताचे सख्खी बहीण, दोन सख्खी बहीण आणि दोन सख्खे मेहुणा यांना आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांना जे आहे अटकही करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास यांच्यामध्ये चालू आहे.
सर, नेमका क- कशाबद्दलचा वाद होता त्यांचा? प्रॉपर्टी म्हणजे?
प्रॉपर्टीचे वाद आहे असा निष्पन्न झालेला आहे, परंतु नेमके कधीपासून आहे, काय आहे यांच्याबद्दलचे आता तपास चालू आहे.
कुटुंबाच्या बाहेरचे जे आरोपी आहेत ते कुठं पकडले किंवा काय?
नाही, अजून त्यांची शोध चालू आहे. नाव काही आम्हाला निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्या शोधण्यासाठी क्राईम ब्रांचचे दहा टीम आणि पोलीस स्टेशनचे पण सात आठ टीम लागलेली आहे आणि हे सर्व लोक जे आहे ते क्राईम यांचे लोकेशन घेऊन त्यांना शोधण्याचा प्रयास करत आहे.
सर, जे बहिणींना आरोपी आपण केले, सख्या बहिणींचा, त्यांचा काय रोल आहे त्याच्यात?
यांचेमध्ये जे वनराज आंदेकर आहे त्यांच्या वडिलांचीच फिर्याद घेण्यात आलेली आहे आणि त्यांचे असा आरोप आहे की या लोकांनी प्रॉपर्टी वादातून जे आहे ते यांच्यामध्ये म्हणजे इन्स्टिगेट केलेलं आहे, अबेटसारखे केलेले आहे आणि ज्यावेळी त्या लोकांवर हल्ले होत होता त्यावेळी हे लोक की यांना मारा, यांना मारा अशा प्रकारचे त्यांच्या घरातून आवाज देत होत आहे. त्यामुळे त्यांचे प्रथमदृष्ट्या अशी हे आहे की या लोकांनीच जे आहे ते हे कोणी दुसऱ्या लोकांना बोलून ते हे घटना करून घेतली आहे असं त्यांनी प्राथमिक आपल्याला माहिती दिली. पूर्ण गोष्टी काय आहे, आता तात्कालिक कारण काय आहे हे हल्ला करण्याची, हे सर्व गोष्टी निष्पन्न होतील.
अ, गोळी लागली आहे का फक्त कोयत्याच्या वारमुळे त्यांचं निधन झालं?
प्राथमिक जे के एम हॉस्पिटलचे डॉक्टरने सांगितलं होतं की जे आहे ते हे जे आहे ते धारदार शस्त्राने झालेली आहे, कारण त्यांना काही फायर आर्मचे बुंड दिसला न होता. आता पी एम पोस्टमॉर्टम चालू आहे. पोस्टमॉर्टममध्ये नेमके आपल्याला कळण्यामध्ये जे आहे ते एफ I R प्रमाणे जे आहे ते पंधरा एक आरोपी आहे आणि अजून आरोपी जे असेल तर जे आहे ते तपासादरम्यान निष्पन्न करता येईल.
किती वेपनचा एकूण समावेश?
असू शकतो या सगळ्या ह्याच्यात?
नाही, ते एक बार सर्व आरोपी अटक झाल्यानंतर जे आहे ते किती वेपन होता, कोण कोण होते ते सर्व आपल्याला निष्पन्न होणार आहे. आता
आता किती आपण ताब्यात किती घेतले हे वेपन?
तेच सांगितलं, चार आरोपी अटक झालेला आहे.
अटक आरोपींची नाव सांगा ना.
अटक त्यांची सख्खी बहीण आहे आणि जे आहे सखा मेहुणा आहे, त्यांच्यामध्ये जयंत कोमकर आहे, गणेश कोमकर आहे आणि संजीवनी म्हणून मुलगी आहे आणि कल्याणी आहे. अशा प्रकारचे चारला अटक करण्यात आलेली आहे.
या बहिणींनी
जयंत, संजीवनी, कल्याणी आणि
गणेश.
बहिणी तिथं प्रत्यक्षदर्शी होत्या. ते सगळे आरोपी आल्यानंतर त्यांनी काही सांगितलं की इथं आहे, मारा मारा, असं काही आहे?
असा एफ आय आरमध्ये आलेली आहे. त्यांच्या वडिलांनीच एफ आय आर दिली की असं ते सांगत होती, ज्यावेळी यांच्यावर हल्ले होत होता त्यावेळी असं सांगत होती. तर हे एफ आय आर आता प्राथमिक रिपोर्ट आहे. आता सर्व गोष्टीचे व्हेरिफिकेशन होईल, सर्व गोष्टीचे जे आहे तपासाअंती जे आहे ते फायनली काय झालं होतं ते एक वेळ सर्व आरोपी आपल्या ताब्यात आल्यानंतर हे सर्व निष्कर्षवर आपण पोहोचू शकतो.
घटनास्थळी बहिणी हजर होत्या तिथे कोणी?
ते त्यांच्या घर समोरासमोरच आहे, तर त्या ठिकाणी होती अशी एफ आय आरमध्ये माहिती मिळालेली आहे. ठीक है.
सर, हिंदी में ब्रीफ कीजिए. सर, कल की जो घटना हुई है, सजग इसमें आगे की क्या पड़ताल हुई है, किस प्रकार से ये घटना हुई है और क्या अंजाम आया है सामने?
कल रात को सबर्थ पुलिस स्टेशन के एरिया में इनामदार चौक पे जब वनराज अंडेकर और उसका भाई वहाँ पे था तो उसी समय कुछ लोगों ने आके उनके ऊपर अटैक किया. इस अटैक के दरमियान पांच राउंड फायर हुआ है और धारदार शस्त्र से उसके ऊपर अटैक हुआ. होने के तुरंत के एम हॉस्पिटल में लाने के पहले ही डॉक्टरों ने उसको ब्रॉड डेड ऐसा घोषित किया है. उसके बाद उसकी बॉडी को पोस्टमार्टम के लिए ससून हॉस्पिटल भेजा गया, जहां पे अभी उसका पोस्टमार्टम चल रहा है. इस केस में अभी तक जो है सो चार आरोपी को अरेस्ट किया गया है, जो कि मृतक के ही दो सगी बहनें और दो जो है सो जीजा हैं. और इसमें जो है सो एफ I R में दस पंद्रह लोग दस लोगों के नाम और पांच लोगों का अज्ञात बताया गया है. और इसमें जो है सो अभी हमारी टीम इसमें जो है सो आरोपी को निष्पन्न करके उनको अरेस्ट करने के पीछे लगाई गई है. एक बार सब आरोपी अपने पास आने के बाद इस केस में अभी का तात्कालिक कारण क्या था ये पता चलेगा. प्राथमिक जो रिपोर्ट आई है उसमें जो है सो ये घटना जो है सो ओल्ड राइवलरी की वजह से हुई है, कौटुंबिक वाद है, प्रॉपर्टी का वाद है, इसके वजह से हुआ है. तो अभी इस पे बहुत सारे मुद्दे पे तपास करना बाकी है. जैसे जैसे इसमें तपास आगे बढ़ेगा, जांच आगे बढ़ेगी, तो हमें इसमें जो है सारे फैक्ट्स मिलेंगे और इसमें जो है सो इसका क्या तात्कालिक कारण था कि कल अटैक क्यों हुआ, इसके बारे में पूरी विस्तृत जानकारी मिल पाएगी.
किन जो आरोपी गिरफ्तार किए गए हैं उनके नाम क्या क्या है?
आरोपी जो है सो जयंत कोमकर, गणेश कोमकर और दोनों जो बहनें हैं, एक का नाम कल्याणी है और एक का संजीवनी है। तो ऐसे चार आरोपी अरेस्ट हुए हैं अभी तक।
अ, इन इनका पहले भी वाद हो चुका था, समर्थ पुलिस स्टेशन में एफ I R दर्ज की गई थी और उसके बाद ये हादसा हो रहा है, तो अ,
इसमें जो है सो कल ही मॉर्निंग में इनका जो है सो कंप्लेंट गया था कि हमारा जो है सो कुछ गाली गलौज इस टाइप का गया था, एन सी मैटर था, तो इनको समझा बुझा के इनके ऊपर एक प्रिवेंटिव एक्शन भी किया गया था और चूँकि कौटुंबिक बात था तो इसलिए जो है सो इनको समझा बुझा के वापस भेजा गया और उसके बाद रात में ये घटना हुई है। तो ये सारे जो ये है इंसिडेंट्स हैं उनका जो है सो इन्वेस्टिगेशन किया जा रहा है। एक बार इसी की वजह से हुआ और कोई कारण था, ये सब का जो है सो पूरी जांच होने के बाद पता चल पाएगा।
मौका वारदात पर ये दोनों बहनें वहाँ पे मौजूद थी क्या और अ, किस तरह से?
नहीं, एक बहन का था कि वो आवाज़ कर रही थी, ऐसा एफ I R में ही आया है, उसके फादर ने ही दिया है कि वो आवाज़ कर रही थी कि जो है मारो इसको मारो, इस तरह का आवाज़ उसने किया है, ऐसा एफ I R में दिया गया। तो वो सब की जांच होनी अभी बाकी है कि ऐसा हुआ है क्या, और इस तरह के सारे जो भी पहलू आए हैं तो वो सारे पहलू की जांच अभी जारी है।
अ, अ, फायरिंग हुई है लेकिन कोई भी अ, गोली उनको नहीं लगी है, सिर्फ कोयता से जो वार हुए हैं उनसे उनकी मौत हुई है, ऐसा सामने आ रहा है, क्या वो सही बात है?
नहीं, ये पोस्टमार्टम रिपोर्ट जब पूरी डिटेल में आएगी उसमें क्लियर होगा कि fire injury, fire arm injury कितनी है और शार्प वेपन से इंजरी कितनी है। ये एफ I R का जब रिपोर्ट, पी एम का जब रिपोर्ट आ जाएगा तो उसके बाद क्लियर हो जाएगा ये।
सी सी टी वी में जो पंद्रह लोग दिखाई दे रहे हैं उनकी जान पहचान हो गई है क्या उनके?
नहीं, उसमें से कुछ लोग निष्पन्न हो रहे हैं और बाकियों को चेक करके कि ये लोग कौन थे वो करने का प्रयास किया जा रहा है।